गोरेगावला सोमिल क्रिएशन, सुनील भोसले सरांचं ratriskhelchaleचं ऑडिशन सुरू होतं. मी गेले त्या ऑडिशनला. तिथे उत्तरा नावाची मुलगी होती जी ऑडिशन घेत होती. सुनील सर होते आतमध्ये ऑफिसमध्ये, राजू सावंत होते. आणि देवाच्या कृपेने जसं मी तुम्हाला सांगितलं नव्हतं, पण माझं आजोळ कोकणातलं आहे, तरळे. जे कोकणातले आहेत त्यांना माहीत असणार, ओझरम. आणि माझं माहेर खारेपाटण, कदम. मी निर्मला बळीराम कदम, खारेपाटण. आणि माझं सासर वैभववाडी, साळुंखे पाटील. आणि माझ्या सासऱ्यांचं नाव विठोबा. तर आम्ही कुसूरमध्ये राहतो. कुसूरमध्ये माझी सासरवाडी आहे आणि आजोळ माझं आजी इकडे ओझरममध्ये. तर जी मालवणी भाषेत मी ही जी भूमिका केली वच्छी नावाची, जी महाराष्ट्रात गाजली, जी तुम्ही डोक्यावर घेतली, मायबाप रसिक प्रेक्षकांनी आज जे भरभरून प्रेम दिलं आणि देताय अजून. तुम्हालाही प्रश्न पडतो. मला ना मध्ये फेसबुकला बरेच लोकांनी प्रश्न विचारलेत की तू मालवणी इतकी चांगली कशी बोलू शकतेस? तर ते ह्याचं उत्तर असं आहे की माझ्या कानावर ना त्या भाषेचे संस्कार झालेत. घरात आजी आजोळी जेव्हा गावी जायचो ना तेव्हा आजी आजोबा दोघंही प्रॉपर मालवणी बोलायचे. तर ते आम्ही बोलायचो नाही, आम्ही काय एवढंच, काय गो आजे खंय जातं, तर ती आम्हाला जेव्हा ते बोलायचे तेव्हा कळायचं खंय जातं म्हणजे कुठे जाता, तर जाते रानात हे काय ते करायला वगैरे असं असायचं. आणि ते इतके संस्कार चांगले झाले की ratriskhelchaleचं जेव्हा मी ऑडिशन द्यायला गेले ना, मला त्याचा उपयोगच झाला म्हणजे अक्षरशः. म्हणजे त्यांनी मला पहिलं सेल्फ करायला सांगितलं. तर मी बरेच स्पर्धा केल्या होत्या, तर त्याच्यामध्ये माझे जे सीन असायचे त्यातले मी प्रॉपर असे पॅराग्राफ माझे मोठमोठे असायचे ते मी करायचे आणि माझं सिलेक्शन बऱ्यापैकी व्हायचं. तर मग ते करता करता मला ते म्हणाले की तुम्ही आता सेल्फ केलं आहे तर ही एक स्क्रिप्ट आहे, ह्याच्यामध्ये एक मालवणी भाषेचे सगळे डायलॉग्स आहेत, तर ते तुम्ही करा प्रिपेअर आणि या थोड्या वेळाने. मग मी बाहेर बसले आणि मी ते प्रॉपर प्रिपेअर केलं आणि मी त्यांना ते ऑडिशन दिलं. आणि ते अन्नाला उद्देशूनच होतं तेव्हासुद्धा की ती वच्छी जी कजा कजा भांडते, किंवा ती भांडते म्हणजे काय की ती तिच्या अगदी म्हणजे म्हणतात ना स्वार्थापोटी नाही, की तिच्याकडनं जे हिसकावून घेतलेलं आहे तिला ते मिळालेलं नाही आहे. आणि कोकणामध्ये ना बऱ्याच घरांमध्ये ना हे सगळं चालतं, तुम्हाला माहिती आहे की बायका भांडतात प्रॉपर्टीसाठी. म्हणजे जेव्हा तुम्ही मुंबईहून जाता ना गावी, तर तुम्हाला मी ऐकलंय आणि मी हे अनुभवलंय की तुम्हाला पिठी भात आणि काळ्या वाट्यांची उसळच घातली जाते जेवायला, किंवा वांग्या बटाट्याची भाजी. हो, तुम्ही काही करतच नाही ना गावी, पण पैसे देत नाही, मग ते बोलतात आम्ही इथे मरतो खपतो, तुम्ही काय करता, मुंबईला असता मजेत असता. नाही हो, मुंबईला आम्ही मजेत नसतो. आता माझे किती मित्रमैत्रिणी आहेत, माझे किती गाववाले आहेत कोकणातले इथे मला आता बघणारे ऐकणारे, तुम्हाला पण माहिती आहे आपण किती कष्ट करतो, पण कधी आपली वावा होत नाही. मी पण कोकणातली असल्यामुळे मला माहिती आहे.
तर तसंच ते कॅरेक्टर होतं वच्छी, की ती जाऊन भांडते, पण ती का भांडते? तर अण्णा हा एवढा मोठा कोणतरी स्वतःला समजणारा जास्त शहाणा माणूस की त्याच्याबरोबर ती भांडते का, तर नवरा नाही भांडू शकत, असं ते स्क्रिप्ट होतं, अशी ते लाईन होती पूर्ण. तर मी ऑडिशन दिलं आणि त्यांना ते भयंकर आवडलं. मग मला आतमध्ये सरांनी बोलवलं, राजू सावंत सरांनी, की असं असं आहे सगळं सगळं जे तुम्ही पाहिलंय दुसऱ्या भागात ते तिसऱ्या भागात असं असं आहे. म्हटलं ठीक आहे. मला बोलले आम्ही कळवतो. म्हटलं ठीक आहे चालेल सर, कळवा. आणि मी आशेनेच अशी बघत होती की आत्ता कळवतील तर बरं होईल मला, का मला काम करायचं. पण मी नाही, ते असतं एक शेवटी प्रत्येकाची एक क्रायटेरिया असतो प्रत्येक गोष्टीचा. आणि मग मी गेले, आले घरी. मग माझं आपलं रोजचं रुटीन चालू होतं आणि 2 दिवसांनी मला कॉल आला की लुक टेस्टसाठी तुम्ही येऊ शकाल का? म्हटलं हो. मी पटापट आवरून पळाले. आणि लुक टेस्ट म्हटल्यानंतर ती एकाची नसते, त्या कॅरेक्टरसाठी 5-6 जण 6-7 जण असलेली असतात तिथे त्या एका कॅरेक्टरसाठी. आणि मी बघितलं आणि ते सुद्धा माझ्यासाठी पहिल्यांदाच होतं. तर मी बघितलं बापरे एवढी लोकं आहेत. आणि मग मला ते हिने सांगितलं की ह्या कॅरेक्टरसाठीच एवढी लोकं सिलेक्टेड आहेत. तर म्हटलं ठीक आहे चालेल. मग मला त्यांनी लुक केले, जो लुक फायनल झाला तो तुम्ही बघितला, पण त्याच्या आधी 4-5 लुक झाले माझे आणि फायनल माझा वच्छीचा लुक झाला. मग मी त्या लुकमध्ये ऑडिशन दिलं. मग राजू सरांनी मला बोलवलं आणि मग सांगितलं हे सावंतवाडी शूट असणार आहे, 3 महिने, पहिले तर 2 महिने राहावंच लागणार आहे. तर कारण का एखादं कॅरेक्टर जेव्हा गाजतं, जेव्हा ते प्रसिद्ध होतं, लोकांच्या पसंतीस उतरतं, तो प्रवास असतो. तर तो त्यांनी मला थोड्याशा शब्दांमध्ये सांगितला की हे कॅरेक्टर इतकं असं खूप दिवस नाही आहे, ते एक तर अण्णाची जाव का मोठी भावजय आहे जी येणार आहे आणि जाणार आहे, तशा पद्धतीचं कॅरेक्टर आहे. तर मी म्हटलं ठीक आहे. आणि सावंतवाडीला गेले मी. सुरुवातीला मला ते कॅरेक्टर नाही मिळालं, नाही भेटलं मला ते कॅरेक्टर. कारण कसं शक्य आहे ना, माझं मी म्हटलं की माझं काही म्हणजे अभिनयाची कुठली कार्यशाळा केली आहे का, कुठल्या ॲक्टिंग स्कूलमधून आली आहे, ललित केलं आहे का, आणखीन काय केलं आहे, काहीच नाही हो. सुरुवातीला मला खूप कठीण गेलं हे कॅरेक्टर करताना. मालवणी मला येत होतं, पण ती वच्छी जी भूमिका मी केली ती अशी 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 नुसती बोलायची. बरं ती 9 रसातले सगळे रस केले, म्हणजे काय ती नुसती भांडखोर नव्हती. मग मी गेले, मग आम्हाला सावंतवाडीला गॅलेक्सी हॉटेल आहे तिथे आम्हाला स्टे होता आणि तिथून 7 किलोमीटरवर जो नाईकवाडा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, जे वच्छीघर तुम्ही बघितलंय, म्हणजे अक्षरशः प्रेक्षणीय स्थळ झालं होतं हो आमचा सेट. म्हणजे म्हणजे असं ना समोर असे प्रेक्षक जसे नाटक पाहायला बसतात ना असे प्रेक्षक असायचे समोर आणि आम्ही परफॉर्मन्स करायचो. ओ अण्णानू गो वच्छे असे हाक मारायचे आम्हाला, घाल घाल त्याका शिव्या घाल, गोळयो घालतात गोळयो घालतस माका काय असा वगैरे आमचे डायलॉग बोलायचे ते लोक ऑन सेट असं समोर.
मग काय, आम्ही संध्याकाळी आमचं पॅकअप झाला की जायचो परत गॅलॅक्सीला. मग तिथे जरा ऑफ स्क्रीन मजा व्हायची, कधीतरी जेवायला उशीर व्हायचा, झोपायला उशीर व्हायचा, पण कॉल टाईम मात्र सकाळी 7चा. आमचे दिग्दर्शक किंवा मग असोसिएट असिस्टंट ते सुद्धा झोपायचे नाही हो. इतकं म्हणजे इतकं टाईट शेड्यूल. कारण सुरुवातीला जेव्हा तुमच्याकडे बँकिंग नसतं ना, तेव्हा तुम्हाला बऱ्यापैकी हे शब्द बघा आता बँकिंग शिकतं ना हो माणूस पाण्यात पडल्यावर पोहायला, हे खरं आहे. मला बघून तुम्ही त्याचा अंदाज घेऊ शकता. अगदी तंतोतंत खरं खरं उदाहरण मी आहे, पाण्यात पडल्यावर कसं पोहायला शिकतो माणूस. आणि अक्षरशः 18 नोव्हेंबर 2018ला मी त्या सिरियलसाठी उभी राहिले पहिल्या सीनला. मला अजूनही तारीख लक्षात आहे. 18 नोव्हेंबरपासून मग आम्ही मस्त डिसेंबर पर्यंत शूट केला आणि 14 जानेवारी 2019ला पहिला एपिसोड त्याचा सावंतवाडीला स्क्रीन लागलेली मोठी, तो रिलीज झाला आणि सगळ्यांनी बसून वगैरे. आणि सरांना ना त्रास व्हायचा, राजू सावंत सरांना माझा त्रास म्हणजे कसा, त्यांच्याकडे जे ॲक्टर होते ते सगळे काही ना काही ॲक्टिंग स्कूल करून आलेले, ललितवाले वगैरे सगळेच, रादर दॅन अण्णा नाईक, आपल्या माई किंवा ज्यांनी खूप कामं केली आहेत आधी. आणि ते कसं त्यांना ना स्क्रिप्ट अशी मिळायची समोर, ते वाचायचे 2-4 वेळा आणि उभे राहायचे सीनला. मी सांगितलं काय तुम्हाला, मी नाटकांमधून काम केलेली बाई, जी मी बरेच एक महिना 20-25 दिवस रिहर्सल केल्यानंतर मी कॅरेक्टर प्रेझेंट करायचे. तर चुलीत निखारे पेटत असतात, ते निखारे असे ती घेते का, आपलं कौल असतात ना, कौलं आपण लावतो ते नळे, नळे गावी माहीत असेल कोकणातल्या ना, ते नळ्यामध्ये ना ती काढून घेते ते निखारे आणि असे ते फेकायचे असतात. तर तुम्हाला माहिती आहे शूटिंगच्या दरम्यान काच असते समोर, त्या काचेवर ते निखारे फेकायचे असतात आणि मग डायलॉग बोलायचा होता मला. मी अक्षरशः तुम्हाला सांगते ना, डे नाईट शूट करून करून ना मला असं झालं होतं की यार काय चाललंय हे, मी काय करतेय. आणि ते निखारे फेकून मला डायलॉग बोलायचा होता. मग मी तीनदा आधी डायलॉग बोलले, मग निखारे फेकले. सर बोलले काय चाललंय, म्हणजे तुम्ही जी वच्छी बघितली आहे ना, ज्याच्यात ती घुसली आहे संजीवनी, ती इतकी घुसली होती. तर ते मला सरांनी सांगितलं की असं आधी डायलॉग नाही बोलायचं आहे, नंतर बोलायचं आहे. मग सर वैतागले माझ्यावर. सर बोलले काय चाललंय तुझं? मी बोलली सर प्लीज मला थोडा वेळ शांत राहू द्या. मग सरांनी ब्रेक केला, मग आम्ही लंच केला. म्हणजे काय झालेलं ते सांगते मी, ते काम सतत करून करून माझा बीपी लो झाला होता.
आणि इतका बीपी लो झालेला की मला सकाळी 6चा कॉल टाईम होता आणि माझा आदल्या दिवशी पॅकअप झालेला 11:30ला. तुम्हाला माहिती आहे 11:30ला पॅकअप झाल्यावर तर मेकअप उतरेपर्यंत आणि हॉटेलवर जाईपर्यंतच मला, कारण मी 7 किलोमीटर बोलले अंतर होतं, 12:30 1 जेवले पण नाही मी त्या दिवशी आणि झोपले का तर माझा 6चा कॉल टाईम होता. हे सगळं असं इतकं माझ्यावर ते म्हणजे मी करत होते की ती मी झोपली तरी संजीवनी झोपत नव्हती, ती वच्चीच झोपायची आणि उठताना पण वच्चीच उठायची. मग सरांना मी सांगितलं, सर मला थोडंसं बसू दे. मग बसलो, मग तो सीन छान झाला आणि त्यानंतर मी बरोबर 19 सीन केले. त्या दिवसाचा अनुभव, 19 सीन त्या सीनला धरून. मग ती जिद्दीला पेटली आणि मग तिने ते चॅलेंज केलं annaला की अमावस्येच्या आत माझ्या झिलाचा लगीन लावतंय आणि तुझ्या दारासमोर येऊन नाचवतंय की नाही बघ. आणि मग तो वच्छी डान्स इतका फेमस झाला, इतका फेमस झाला की आज तागायत कुठल्या ना कुठल्या निमित्ताने असं तुमच्यासारखे जे सोशल मीडियावर ॲक्टिव्ह आहेत, जे ग्रुप आहेत, जे चॅनल्स आहेत किंवा जी मुलं ॲक्टिव्ह आहेत ते ते व्हिडिओ टाकत असतात आणि परत परत तेवढ्याच प्रेमाने, तेवढ्याच म्हणतात ना ह्याच्याने ती लोकं तो व्हायरल होत असतो.